नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील दीड कोटी महिलांना ekyc करण्यासाठी एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. अजूनही सुमारे पंचेचाळीस लाख महिलांनी ekyc केलेली नाही. त्यामुळे या प्रक्रियेसाठी आणखी एक महिन्याची म्हणजे एकतीस जानेवारीपर्यंत मुदतवाढ मिळणार आहे. दुसरीकडे ज्या महिलाकडे पती वडील दोन्हीही नसलेल्या लाभार्थ्यांनी माहिती स्वतंत्रपणे संकलित केली जाणार असून त्यासाठी संकेतस्थळ तयार करण्यात आले आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुरुवातीला एक कोटी छप्पन लाख महिला होत्या, पण निकषाच्या आधारे पडताळणी केल्यानंतर आता एक कोटी दहा लाखापर्यंतच लाभार्थी राहिलेले आहेत. तरी पण या योजनेच्या निकषानुसार ज्या महिला लाभार्थ्याच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्यांची पडताळणी केली जात आहे. त्यासाठी ekyc च्या माध्यमातून लाभार्थी व त्याच्या कुटुंबाचे आधार लिंक केले जात आहे. ज्यांचे आर्थिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा जास्त आहे अशा लाभार्थ्याचा लाभ कायमचा बंद केला जाणार आहे. या पार्श्वभूमीवर ekyc साठी आता दुसऱ्यांदा मुदतवाढ दिली जाणार आहे. त्या मुदतीत लाडक्या बहिणींनी ekyc करावीच लागणार आहे. एक एप्रिल नंतर ekyc न केलेल्यांना लाभ बंद होऊ शकतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याचा शासन निर्णयानुसार दरमहा दहा तारखेपर्यंत लाभ मिळणे अपेक्षित आहे. मात्र सध्या नोव्हेंबर आणि डिसेंबर संपत आला तरी लाडक्या बहिणींना हप्ता मिळालेला नाही, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आचार आचारसंहितेचा अडथळा आहे का याबद्दल देखील आयोगाकडे विचारणा झालेली नाही. या पार्श्वभूमीवर राज्यातील दीड कोटी लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता आणि डिसेंबरचा हप्ता हा मिळालेला नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सुमारे पस्तीस टक्के लाभार्थी ekyc करायचे राहिलेले आहेत. ekyc साठी आता दोन दिवसाची मुदत राहिली असून लाभार्थ्यांना त्यासाठी मुदतवाढ मिळेल. दुसरीकडे लाभार्थी महिलांना नोव्हेंबर डिसेंबर महिन्याचा लाभ एकत्रितपणे म्हणजेच तीन हजार रुपये एकत्र दिले जाऊ शकतात. धन्यवाद.